नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण जवसाची सुकी चटणी कशी बनवायची आणि ती जास्तीत जास्त दिवस कशी टिकते ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे हा तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी जवसाची चटणी बनवण्यासाठी घरगुती जवस घेतलेले आहेत. हे माझे घरचे जवस आहेत, हे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता चटणी बनवण्यासाठी साहित्य पाहू. इथे मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे अर्धी वाटी सोलून. लसूण जास्त घातल्यामुळे आपली जवसाची जास्त चटणी ना जास्त दिवस टिकते पण आणि खायला पण खूप खमंग लागते. इथे मी लाल तिखट वापरलेलं आहे चवीनुसार. तुम्ही तुम तुम्ही किती चटणी बनवणार त्यानुसार तुम्ही लाल तिखट आणि मीठ घेऊ शकता. आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवून हे जवस चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता आपली कढई ना छान तापलेली आहे, त्यामध्ये आता मी ते एक वाटी जवस टाकून घेतलेले आहे. आता हे जवस आहे ना आपल्याला असं एकसारखं हलवत छान तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे जवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, तसेच फायबर पण असतं आणि लोहाचे प्रमाण देखील जास्त असते. जवस खाल्ल्याने ना वजन कमी करण्यासाठी देखील उपयोग होतो. जवसाने ना पोट साफ होतं. रक्तामध्ये कोलेस्ट्रॉलची समस्या जर जास्त असेल तर जवसाचे सेवन केल्याने कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. असे अनेक आजारावरती जवस हे गुणकारी आहे. त्यामुळे तुम्ही जवसाचे लाडू किंवा चटणी बनवून खाऊ शकता. आता हे जवस आहे ना आपल्याला एकसारखे हलवत असेच भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, जसं काय आपले फटाके उडतात ना तशा प्रकारे जवसाचा आवाज होतोय. आता हे जवस आहे ना आपल्याला जास्त पण असे करपट भाजून घ्यायचे नाहीत, नाहीतर मग आपली ही चटणी खाता नाही ना जवस जवसाची करपट त्या चटणीचा वास येतो आणि खायला पण ती चटणी चांगली लागत नाही. असं एकसारखं हलवत जवस आहे ना असे तडतड वाजायला लागले की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हे जवस आहे ना थंड करून आपल्याला मिक्सरमध्ये किंवा उकळावतमध्ये तुम्ही बारीक करून घेऊ शकता. हे जवस आहे ना एकदम पटकन बारीक झाले जातं. आता आपल्याला हे जवस थंड करण्यासाठी एका डिशमध्ये मी हे काढून घेते. आता हे जवस आहेत ना आपले छान प्रकारे थंड झालेले आहेत. आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. आता जवस असे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी त्यावरतीच थोडीशी लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि लसूण घेतलेला आहे, त्यामधला थोडासा लसूण टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आता ही चटणी आपल्याला चालू बंद चालू बंद करत बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, मी आता ही चटणी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपली चटणी छान वाटून तयार आहे. आता ही आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला राहिलेली पण जवस तिखट आणि मीठ टाकून बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी सगळी ही जवसा चटणी मिक्सरला फिरून घेतलेली आहे. पहा, आपल्या चटणीला किती ओलावा निर्माण झालेला आहे. लसूण भरपूर घातला ना की आपली चटणी खायला पण खूप खमंग लागते. तुमच्यात जर लहान मुलं असतील तर तुम्ही कमी तिखट वापरून ही जवसा चटणी केली ना की चपातीसोबत रोल करून दिलं की लहान मुलं आवडीने खातात. ही चटणी संपेपर्यंत खराब होत नाही. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा. हे पहा, आता आपली जवसा चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही चटणी ना विविध आजारावर गुणकारी आहे. तुम्ही तुमच्या जेवणात सुद्धा अशी जवसा चटणी करून ठेवा आणि रोजच्या जेवणासोबत खात जा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.